कोरेगाव भाग विकास सोसायटीचे नारायण गोळे चेअरमन, रवींद्र भुजबळ व्हाईस चेअरमन. कोरेगाव शहरासह गोळेवाडी आणि सुलतानवाडी परिसरातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या कोरेगाव भाग विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी नारायण मुरारी गोळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र शंकरराव भुजबळ यांची शुक्रवारी सकाळी अकरा वाजता बिनविरोध निवड करण्यात आली. सोसायटीचे मार्गदर्शक तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य किरण बर्गे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक उदयसिंह बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संचालक मंडळाची बैठक झाली. बैठकीत संचालक सोमनाथ बर्गे, सीताबाई बर्गे, गुलाबराव बर्गे, रामचंद्र काका बर्गे, संदीप कळसे, संतोष बर्गे, बाळासाहेब बर्गे, राजेंद्र घोरपडे, कौशल्या बर्गे, संजय देशमुख, पोपट येवले उपस्थित होते. त्यामध्ये रिक्त झालेल्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी नारायण मुरारी गोळे यांचे नाव संतोष सर्जेराव बर्गे यांनी सुचवले तर त्यास राजेंद्र एकनाथ घोरपडे यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन पदासाठी रवींद्र शंकरराव भुजबळ यांचे नाव सोमनाथ हनुमंत बर्गे यांनी सुचविले. संजय लक्ष्मण देशमुख यांनी अनुमोदन दिले. संचालक मंडळाने दोन्ही नावांना एकमताने मान्यता दिली, त्यामुळे बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर किरण बर्गे आणि सुनील खत्री यांनी पदाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या. सोसायटीच्या माध्यमातून कोरेगाव शहरासह गोळेवाडी आणि सुलतानवाडीतील शेतकरी हिताचे काम सुरू असल्याबद्दल त्यांनी संचालक मंडळाचे आणि पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून शेतकरी हिताच्या योजना सोसायटीने प्राधान्यक्रमाने राबवाव्यात असे आवाहन सुनील खत्री यांनी केले. आमदार महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, गोळेवाडीचे सरपंच नरसिंग गोळे, सतीश गोळे, खरेदी विक्री संचालक उदयसिंह बर्गे, खादी ग्रामोद्योग संस्थेचे चेअरमन धनंजय बर्गे, माजी नगराध्यक्ष संतोष कोकरे, जयवंत यादव, चंद्रकांत गोळे, सदानंद रोमन, चंद्रकांत बर्गे यांच्यासह मान्यवरांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. निवडीनंतर चेअरमन नारायण मुरारी गोळे आणि व्हाईस चेअरमन रवींद्र भुजबळ यांनी शासकीय विश्रामगृह येथे आमदार महेश शिंदे यांची भेट घेतली. आमदार महेश शिंदे यांनी दोन्ही पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून अभिनंदन केले.
आज सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री साहेब तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य किरण नाना बर्गे यांच्या नेतृत्वाखाली आज कोरेगाव भाग विकास सेवा सोसायटीचे नवीन पदाधिकारी निवड नारायण मुरारी गोळे चेअरमनपदी यांची निवड झाली. तसेच रवींद्र शंकरराव भुजबळ यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झालेली आहे. तरी त्यांचा सत्कार किरण नाना आणि खत्री साहेब यांनी करावा.
या इकडं.
या अलीकडे.
जागरण.
इकडनं करा बाबा.
एक ऑफिसमध्ये.
चेअरमन, व्हाईस चेअरमनला मनापासून हार्दिक बाहेर.
हम्म, चला. थांबा थांबा, जवळ ना घेऊ द्या की.
नवनाथ, किरण नानाला बी तेवढाच वेळ देत जा, तेवढाच माणसांना म्हणतो.
भाग सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या निवडी माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच श्री किरण संभाजीराव बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमच्या कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गोळेवाडी गावला प्रथमच कोरेगाव भाग सोसायटीच्या माध्यमातून चेअरमनपद मिळालेलं आहे. तर मी प्रथमतः नामदार महेशदादा शिंदे साहेब तसेच किरणनाना बर्गे तसेच राजाभाऊ बर्गे यांचे प्रथमतः अभिनंदन करतो आणि आमच्यासारख्या छोट्याशा गावाला एक तालुक्याच्या सा सारख्या ठिकाणी एका संस्थेवर चेअरमनपदाची संधी मिळाली आणि त्या संधीचं आम्ही खऱ्या अर्थानं काय का होईना सोनं करून दाखवू. आम्हाला बरेच वर्षानंतर आमच्या कोरेगाव शेजारी असणाऱ्या गोळेवाडी गावावर अन्याय होत होता, परंतु आज आम्हाला सर्वांच्या माध्यमातून एक चेअरमनपद मिळालं आहे. खरोखर मी या सर्वांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढं ज्या कार्य त्यांच्या चेअरमनपदाचा जे सा शोभेस असं ते काम करतील आणि संस्थेचं नाव लौकिक वाढवतील, तसेच संस्थेत एन पी ए किंवा थकबाकी असेल त्यासुद्धा व्यवस्थित रेग्युलर आणतील, अशा मी त्यांना माझ्या गोळेवाडी ग्रामस्थातर्फे शुभेच्छा देतो.